बॅकग्राऊंड मी एक शेतकरी आणि एक माझं रेडीमेड कपड्यांचं छोटं दुकान आहे सर.
कपड्याचं पण दुकान आहे का? अरे वा वा, मला माहितीच नव्हतं नंदभाऊ.
हो सर.
जरा जवळ येत जा कधीतरी. हा, फक्त वर्कआउटला नका येत जाऊ. Thank you. आता यापुढे असं नंदभाऊ जगे जवळ आल्यावर लक्षात येतं कपड्याचं पण दुकान आहे, माहितीच नव्हतं ना मला. वा वा वा. नंदभाऊचा शेतकरीच समजतोय मी, कारण ते बॅकग्राऊंड दिसलं शेतकरी दिसतंय, त्याच्याबरोबर एक कपड्याचं पण दुकान आहे. अरे वा, छानच, अभिनंदन. बर, मग कुठल्या कारणास्तव आणि किती दिवसापासून तुम्ही या परिवारात आला होतात नंदुभाऊ?
सर, मला जून महिन्यामध्ये दोन वर्ष पूर्ण होतील आरोग्य फॅमिलीशी जोडून. आणि आरोग्य फॅमिलीची येण्या अगोदर कोरोनाच्या काळामध्ये माझं खूप वेट वाढलं होतं सर. आणि वाढलेल्या वजनाबरोबर मला सांधेदुखीचा त्रास होता, युरिक ऍसिड होतं सर. आणि सांधेदुखीच्या त्रासामुळे मला माझी राईट साईड अशी पॅरालिसिसमुळे पस्तीस चाळीस टक्के पॅरालिसिस आलं होतं सर. आणि उजवी बाजू पूर्ण लूज पडायची, म्हणजे डोक्यापासून तर पूर्ण हातापर्यंत लूज पडायची बाजू सर.
लुजच पडायची
हो, म्हणजे पस्तीस ते चाळीस टक्के पॅरालिसिस आलं होतं सर.
म्हणजे आपल्याला आता झोपून राहायचीच वेळ आली की पॅरालिसिस म्हणजे.
हो सर, हो सर, हो सर.
मग आता ते काम करायला लागले, आज तर आम्हाला काही दिसलं नाही पॅरालिसिस.
सर, ज्या दिवसापासून या गोल्डन स्टार फॅमिलीशी जोडले त्या दिवसापासून सगळे प्रॉब्लेम क्लिअर झाले सर माझे.
हा, असं काय इथं काय चमत्कार आहे का? इथं काय बुवा बोधू बाबा कोणी बसलंय काय तुम्हाला लगेच दुरुस्त केलं?
नाही सर, नाही सर.
होय, परशुराम परशुराम बाबा हे काय म्हणते, खरंय का? परशुराम आंबीसे परशुराम सर आहे, ते वयस्कर खूप आहेत. खरंय तुम्हाला? हम्म तसं इथं कुणी बौद्ध बाबा आहे का? तुमचा लगेच चमत्कार केला आणि तुमचं काय म्हटले, असं काय होत नसतं. ओके, पुढे.
सर, ज्यावेळेस मी सांधेदुखीच्या ट्रीटमेंटसाठी नाशिकला अरुण खरे डॉक्टरांकडे जात होतो त्यावेळेस डॉक्टर मला नेहमी सांगायचे की तुमच्या मानच्या दुसऱ्या मणक्याला गॅप आलाय, कमरेच्या पाचव्या आणि सातव्या मणक्याला गॅप आलाय, त्यामुळे तुमच्या त्या हाडांच्या सांध्यांमध्ये तुमच्या ज्या रक्तवाहिन्या त्या ब्लॉक होत आहेत, त्यामुळे तुमची पूर्ण साईड लूज पडते आणि तुम्हाला शंभर टक्के पॅरालिसिस येण्याचे चान्सेस आहे सर.
हम्म
तर मी डॉक्टरांना विचारतो सर, मग आता याच्यामधून आपल्याला कसं बाहेर येता येईल? डॉक्टर नेहमी सांगायचे तुम्ही वजन कमी करा. तर वजन कमी करायचा पर्याय विचारल्यानंतर ते एवढं सांगायचे की तुम्ही जेवल्यानंतर कमीत कमी तीन ते चार किलोमीटर पायी चालत जा, पुन्हा पायी चालते, असं रोज सकाळ संध्याकाळ करायचं असं डॉक्टरने सांगितलं होतं सर.
बर,
पण तसं करत असताना मला भूक लागायची आणि माझं वजन वाढतच जायचं सर अजून.
म्हणजे तुम्ही वजन कमी करण्यासाठी चालायचे, बरोबर?
हो हो सर.
आणि चालल्यावर जास्त भूक लागायची, मग खायचं.
चालल्यावर जास्त भूक लागायची सर. आणि माझं जेवणाचं टायमिंग साडेआठ ते नऊ होता सकाळी, तर ते मला सात साडेसात खूप भूक लागायची सर सकाळी मला मग.
हम्म बर, मग तुम्ही जेवण करत असाल?
हो, मग जेवढं जेवण करू तेवढं वजन वाढायचं सर पुन्हा, पण कमी होतच नव्हतं सर.
आपलं आम्ही आम्ही तर सांगतो काही पण खा, कितीही खा. मग आमच्याकडे आल्यावर काय बदल झाला? आमच्या फॅमिलीत आल्यावर नेमकं काय खाल्लं?
येस सर, जसं मला डॉक्टर खरे सांगायचे का वजन कमी करा, त्याचप्रमाणे मला परत एक छोटा मायनल हार्ट अटॅक पण आलेला आहे सर. आणि मी त्याचाही चेकअप केलेला आहे नाशिकला, बॉम्बे नाक्यावरती डॉक्टरांकडे. त्यांनी पण मला वजनच कमी करायला सांगितलं होतं सर.
हम्म
पण आपल्या कॉलवरती जर मेंबर असेल त्यांना खोटं वाटत असेल तर असं काही नाही राहत म्हणून. तर हे सांधेदुखीची
नाही, त्यांना खरं वाटायचं काही कारणच नाही. होय, असं काही बदल होऊ शकतो काय? होय विनोद सर, असं काय बदल
डॉक्टरांच्या फाईल पण आहे सर माझ्या सांधेदुखीच्या. आणि मी एक
कुणाला काय खरं वाटायचं कारणच नाही. तुम्ही काय सांगून राहिले हे असं काही होतं का? कुठं हार्ट अटॅक आला म्हणले तुम्ही, पार ब्लॉकेज झाले आणि एक भाग पार निकामा झाला. हे अतिशयोक्ती आम्हाला का वाटू नाही? यादव बिकट सर, खरं आहे की नाही? अतिशयोक्ती वाटू शकते की नाही? बरोबर आहे. आता हे काही सांगून राहिले ना, बरोबर आहे यादव सर, आपलं बिकट सर, हे बरोबर आहे नाही?
हा.
काही सांगून राहिले असं काय होऊ शकतं का?
नाही नाही, खरंय.
खरंय
हो.
नाही? मी खोटा आहे. ओके,
नाही.
बर,
नाही, खरंय खरंय.
खरंय. मग तुम्हाला काय असा अनुभव आलाय का?
आणि अशा नऊ ते दहा फाईल पण सर.
थांबा थांबा नंदभाऊ, तुम्हाला काय असा अनुभव आलाय असं काही? तुम्हाला काय बदल झालाय बिकट सर?
हा, बोला.
तुम्हाला काय बदल झालाय म्हणलं?
मला बराच ब- बदल झालेला आहे.
कसा?
थकवा येत होता, अं, मुंग्या येत होत्या हातापायाला, ते बंद झाले समजा.
काय म्हणतात तुम्ही? बाय बॅकग्राऊंड काय?
मी कॉलेजला असतो, एम I T.
अरे वा, म्हणजे प्राध्यापक आहेत.
नाही नाही, पिऊ नाही.
बर, ओके. मग तुम्हाला पण बदल झालाय?
हो, वजन कमी झाले माझं, सत्तर होतं ते साठ पर्यंत आले, साठ बासष्ट.
विनोद सर, हे पण खोटं बोलतायत का?
नाही सर, शंभर टक्के खरे आहे सर.
तुम्हाला काय बदल झाला?
माझा मी डायबिटीज पेशंट होतो सर. मी आज हँडलवर आहो सर. नॉर्मल झाला माझा डायबिटीज.
नाही. गजानन सर नवीन दिसतात. गजानन सर, हे सगळे खोटं बोलतात ना? कुठे आहेत गजानन सर? गेले. हा, अनम्यूट करा.
Gajanan sir, Gajanan Kokate sir, unmute करा ना, तुम्हाला ऑप्शन दिले स्क्रीनवर, तुमच्याशी आम्हाला बोलायचंय. टच करा, स्क्रीनवर ऑप्शन आला असेल त्याच्यावर. हा गजानन सर, हा आका टच करा. हा बोला. हे बोलताय ते सगळं खरं आहे का खोटं?
खरंय हो.
कस काय?
खरंय खरं.
नाही, तुम्हाला काय अनुभव आला, तुम्ही कशाच्या आधारे खरं म्हणले?
मला बी थोड्या थोड्या बोटाला मुंग्या येत होत्या डाव्या, त्याच्यामुळे मला पण थोडा फरक पडला.
जाऊ द्या, हे पण खोटं बोलतात. हे प्रशांत जी पटेल सर, आप तो सही बोलेंगे. हाँ, आप आपको ये सब लोग झूठ बोल रहे हैं?
हो सर, खरंय.
हाँ, आप भी खरे बोल रहे हैं. कैसा?
हो, माझे पण हात पाय मुंगी येत होत ना, बरं वाटलं आता.
अरे बाप रे, ये सब लोग झूठ बोल रहे हैं. हम सतीश बोर्डे सर के पास जाएंगे, छत्रपति संभाजीनगर. ये छत्रपति संभाजीनगर से तो ये सही बोलेंगे.
तर माझ्याकडे तीन गॅप पण होते, गॅप पण चांगलं झालं आता.
हाँ, अरे बाप, हाँ
डॉक्टर ऑपरेशन करायला सांगितलं होतं, ऑपरेशन पण नाही केलं, तो ढाई लाख रुपये खर्च सांगितलं होते, ते पण बरं झालं मला.
काय म्हणले तुम्ही?
हो, गॅप होते माझ्या मणके माझी पाठीमागे तर तीन जागा गॅप होते, ते गॅप पण बरं झालं.
नाही नाही, तुम्ही पण काहीतरी खोटंच बोलताय. ओके, यांना पण कोणतरी पैसे देऊन इथं आणला असावा.
नाही सर.
मी जातो छत्रपती संभाजीनगरकडे. हा सतीश सर, हे सांगताय ते खरंय का खोटं आहे?
खरं आहे सर.
कस काय?
हा सर.
कशाने खरंय? कशाच्या आधारे?
नाही नाही, हे सकस संतुलित आहार आहे, आहारानुसार सर.
म्हणजे आहार पेल्यामुळं काय बदल होऊ शकतो?
आहार पिल्यामुळे सर अंगामध्ये ताकद येते, जे काय रोग आहे ते सगळे बरे होतात.
तुम्हाला काय बदल झाला? तुम्हाला काय अनुभव आहे?
मला अनुभव सर, माझं वजन कमी झालं सर.
किती?
तीन किलोनी.
हा
तीन kilo, seventy five K G होतं माझं.
हा
हा, तीन किलोनी कमी झालं.
आणि तुम्ही काय करता बाय बॅकग्राऊंड?
मी एल I C हाऊसिंगला आहे सर.
काय म्हणले?
एल I C हाऊसिंगला, L I C housing.
L I C हाऊसिंगला आहे. म्हणजे एल I सीचं loan, L I C housing म्हणजे लोन देत आहे.
हो हो
आणि कोच कोण आहेत तुमचे?
हो हो हो. साबळे सर.
सोमनाथ साबळे सर.
पैठणचे, पैठणचे.
नाही नाही नाही, साबळे सर म्हणले तुम्ही पण खोटं बोलताय सर. मी दुसऱ्याकडे जातो आता, कोल्हापूरला जातो. अशोक बांगर सर. हे सगळे लोक खोटं बोलतायत ना?
हॅलो, नाही नाही, खोटं नाही बोलत, खरंच आहे ते.
हा
हे होत.
खरं आहे? मला काही खरं वाटा ना बाबा, हे काही खरं सांगताय ना. आज जाऊ द्या, हीच फॅमिली इथं अं, सुषमा मोहन, सुषमा आणि मोहन सर आहेत, त्यांच्याकडे जातो मी. हे जोडीने आहेत, हे खरं बोलू शकतात. हा नमस्ते नमस्ते,
नमस्कार सर.
नमस्ते.
बोला. नाही जोडी. हा, हे हे जे आता या सगळ्यांनी सांगितलं हे सगळं खोटं आहे ना?
खरं आहे सर.
खरंय सर.
कस काय,
हा?
कशा कशाच्या आधारे खरं आहे?
नाही, माझे पण एवढे नऊ ऑपरेशन झाले. मी खर तर म्हणजे माझ्या मिस्टरांसाठी मी हे केलेलं की त्यांचं वजन खूप वाढलेलं आहे. माझं तर आहेच, पण मला आ?
कुठून आहात आपण? आपण कुठून आहात?
मी पुण्यातून आहोत, पेठेतून.
Okay okay. आणि आपले कोच?
दीपक वाघमारे.
अरे वा, दीपक सर आहेत. मग हा ही फॅमिली खरं बोलू शकते. आता बघूया आपण नेमकं काय बोलतायत ते. हा, काय बदल झाला तुम्हाला?
हा?
नाही, आता आम्ही एक हप्ता.
आम्हाला म्हणजे एनर्जी म्हणजे असं खूप थकायचो आम्ही. सहा सहा किलोमीटर चालले. माझे मणक्याचे तीन ऑपरेशन झाले. म्हणजे मानेत नऊ पाच मणके नाहीयेत, पाच मणके काढलेत माझ्या मा- इथून ऑपरेशन केले, पाच मणके काढलेत आणि लंबरचं पण दोन वेळा ऑपरेशन झालेलं आहे माझं. आणि तरी पण म्हणजे आणि मी मला इतकं थकवायचं की मला काही झालं. आणि माझ्या मिस्टरांना तर थोडं पण असं चिडचिड करायचे, म्हणजे त्यांना काही काम सांगितलं की नको त्यांना, म्हणजे इतकं म्हणजे आणि त्यांची दोन वेळा अँजिओग्राफी झालेली आहे, पण त्यांना अजिबात असं सहनच नाही व्हायचं की, आणि ते वजन वाढल्यामुळे त्यांना इतकी चिडचिड चिडचिड व्हायची. आणि आम्ही अक्षरशः म्हणजे असंच मी एका ठिकाणी येत होते, मला नारायणपेठेत दीपक वाघमारे सर भेटले, म्हणजे ते रस्ता क्रॉस करून आले आणि माझे मिस्टर म्हणले चल चल, नाही मला नाही तुझ्याशी बोलायचं. तर मी यांना म्हटलं फक्त तुम्ही त्यांचं ऐकून तर घ्या ना, आपल्याला काय त्यांचं प्लॅन आहे किंवा त्यांना म्हणजे आपल्याला हो की नाही म्हणायचं ते आपण नंतर ठरवू, फक्त ऐकून घ्या. तर मला आवडलं म्हणजे, आणि मला खरंच परमेश्वराचं थोडं स्वामींचं हे आहे म्हणून त्यांनी मला क्लिक केलं की नाही तुम्ही म्हणजे घ्या म्हणून. तर मी माझ्या मिस्टरांसाठी घेतलेलं, पण मला दुसऱ्या
हा, पौष्टिक पौष्टिक सकस संतुलित आहार तुम्ही परिवाराला घेतला.
हा.
हो हो घेतलं आम्ही. त्याच्यामुळे इतकं म्हणजे ना पॉवर एनर्जी आली ना, म्हणजे खूप छान वाटतंय आम्हाला. म्हणजे जो थकवा.
किती वय आहे तुमच्या दोघांचं? सरांचं किती आहे?
आ
सरांचं वय किती आहे
सर रिटायरला आहेत, दारुगोळा फॅक्टरीमध्ये काम.
साठ साठ वय वय साठ चालू आहे.
सांगा ना तुम्ही.
आणि मॅडमचं?
मॅडम तर त्रेपन्न.
त्रेपन्न.
बघा, त्रेपन्न आणि साठ वयामध्ये हे काय खोटं बोलू शकत नाहीत. म्हणजे ऑल फॅमिली मेंबर, तुम्हाला जे आज नव्याने असेल तुम्ही एकच विचार करायचा की एवढे व्यक्ती खोटं काय सांगू शकत नाहीत. या सगळ्यांनी जे सांगितलं हे सत्य आहे. हा फक्त प्रत्येकाचा अनुभव वेगवेगळा आहे, प्रत्येकाचा प्रत्येकाला वेगवेगळे चॅलेंज होते आणि प्रत्येकाने एकच खाल्लं, ते म्हणजे पौष्टिक सकस संतुलित. काय खाल्लं सगळ्यांनी?
हो, पौष्टिक सकस संतुलित आहार,
पौष्टिक
हा, पौष्टिक सकस संतुलित आहार घेतला.
आहार.
आणि सगळेजण एका आवाजात ज्यांना ज्यांना अनम्यूट केलेलं सांगा. त्यानंतर काय केलं तुम्ही? एक्सरसाइज केली,
एक्सरसाइज.
वीस वीस टक्के
संतुलित आहार घेतला आणि कोचचं गायडन्स घेतलं, बरोबर?
घेतलं. बरोबर बरोबर.
येस.
हो हो सर.
यामुळे हा खरं आहे की तुम्हाला आता बघा हे आपण आता इथे आमच्याकडे डॉक्टर सर पण आहेत. डॉक्टर साहेब या कॉलवर कुणी आरोप
वीस टक्के सकस संतुलित, वीस टक्के वर्कआउट,
ते बोलते तरी.
हा,
वीस टक्के वर्कआउट, ऐंशी टक्के सकस संतुलन आहार आणि शंभर टक्के सरांचं ओपिनियन घेतलेलं, मार्गदर्शन घेतले ना, त्याच्यामुळे आम्ही आहोत आज.
मार्ग.
येस, thank you, बहुत ही बढिया, thank you. आपण एकदा जोरदार क्लॅपिंग करू या जोडीसाठी. येस येस, चलो, thank you thank you. किती लोकांना नवीन असलेल्यांना खोटं वाटतंय? हे शेंडे सर म्हणले खरं आणि खोटं कशाला विचारता? हे खरं आणि खोटं विचारण्यामागचा एकच उद्देश आहे की हंड्रेड एक हजार एक टक्का जर तुम्ही तुमची लाईफस्टाईल चेंज केली, तुम्ही रोज सकाळी एक्सरसाइज केली, योग्य आहार घेतला, सकस संतुलित आहार, कोचेसचं मार्गदर्शन जर प्रॉपरली घेतलं तर अनेक व्यक्तीमध्ये बदल होऊ शकतात. आणि आपण सगळेजण मिळून जर आज तुमच्यामध्ये बदल होतोय तर आपण सगळेजण मिळून अनेक चॅलेंज असलेल्या व्यक्तीला महाराष्ट्र आणि संपूर्ण हिंदुस्थान मधल्या तुमच्या आजूबाजूला राहत असलेल्या रोज.